चौकशी पुन्हा करावी लागेल. वडेट्टीवार कुठल्या प्रकरणाबद्दल बोलतात आहे, त्यांनी जर मला काही तक्रार दिली वडेट्टीवारजींनी, केवळ हे लोक मीडियात बोलतात. कर्जमाफी झाली आता, यावेळी जर कर्जमाफी आपण केली सरकारने ते करणार आहे, पण त्यानंतर मात्र कर्जबाजारी होऊ नये. साडेनऊ हजार कोटी रुपये निधी खाली गेला आहे. या आठ दहा दिवसामध्ये हजार हजार कोटी रुपये प्रत्येक तीन दिवसांनी चालले आहे. पोलीस भरती संबंधाने एक या ठिकाणी एक फिनिक्स अकॅडमी आहे. फिनिक्स अकॅडमीमध्ये मुलं मुली होमगार्ड पोलीस या भरतीमध्ये भाग घेतात. फिनिक्स एज्युकेशन सोसायटी त्यांना पोलीस आणि चांगले इन्स्पेक्टर देतं. ज्या मुली त्या ठिकाणी ग्राउंडवर जातात त्यांना काही त्यांनी मागण्या केलेल्या आहेत. ग्राउंडवर खेळताना काय काय त्यांना फॅसिलिटी असल्या पाहिजे, तर त्याचं निवेदन मी आता डी जी पोलिसांना पाठवलं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयाशी मी चर्चा करणार आहे आणि यांचं निवेदन जे आहे त्या निवेदनावर योग्य कारवाई पोलिसांनी करावी, म्हणजे मुख्यालय डी जीनी करावी, अशी त्या ठिकाणी मागणी त्यांची आहे. त्यावर मी कारवाई करणार आहे. मी कालही बोललो, आजही बोललो आहे की सकृत दर्शनी पहिल्या टप्प्यामध्ये जे व्यवहारामध्ये कागदोपत्री त्या ठिकाणी ज्यांनी रजिस्ट्रेशन किंवा नोंदणी केली आहे, देवाणघेवाण करणारे जे लिहून देणार लिहून घेणारे जे आता पेपरवर आले आहेत त्यांच्यावर आम्ही गुन्हे दाखल केले आहेत. बाकी हा चौकशी समितीचा भाग आहे. काल विकास खारगेजी आमचे ए सी एस अतिरिक्त मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही समिती नेमलेली आहे आणि आता सारा या व्यवहाराचं जे काही आहे ते संपूर्ण चौकशी करून महिन्याभराचा वेळ दिला आहे. त्यामध्ये आमची ए सी एस महसूल आहेत, I G R आहेत, आमचे सेटलमेंट कमिशनर आहेत, डिव्हिजनल कमिशनर आहेत. मला वाटतं ही एक मजबूत समिती आम्ही नेमलेली आहे. या समितीचा जो रिपोर्ट येईल त्यावर पुढची कारवाई होईल. स्टँडिंग ऑर्डर्स आहे आणि कायदे क्लिअर आहे, वेगळ्या निर्देश द्यायची गरज नाही. त्यामुळे एम एल आर सी कोडमध्ये नोंदणी अधिनियमामध्ये एक एक बाब लिहिलेली आहे. त्या उपरही काही आमचे मुद्रांक अधिकारी गडबड करतात, मुद्रांक अधिकारी त्या ठिकाणी अशा व्यवहाराला साथ देतात, त्यांना मात्र नोकरीतून कमी केलं पाहिजे अशी भूमिका सरकारची आहे. नाही, आता त्याची चौकशी पुन्हा करावी लागेल. वडेट्टीवार कुठल्या प्रकरणाबद्दल बोलतात आहे, त्यांनी जर मला काही तक्रार दिली वडेट्टीवारजींनी, केवळ हे लोक मीडियात बोलतात, प्रश्न आहे की तक्रार दिली पाहिजे ना, तक्रार दिली तर त्यावर काही चौकशी होईल. तशी काल आम्ही बघा परवाची जी आहे घटना पुण्याची, त्यावर काही कोणाची तक्रार नाही आहे. सुमोटो मीडियाने आम्हाला प्रकरण दिलं, त्यावर आमची चौकशी नेमली, आम्ही आम्हाला ते आढळलं, आम्ही कारवाई केली. मी तेच सांगतो की प्राथमिकदृष्ट्या स जे सकृत दर्शनी आम्हाला आढ आढळलं त्यावर आम्ही कारवाई केली, गुन्हे दाखल केले. आता चौकशीमध्ये जे जे काही येईल, महिनाभरात चौकशी पूर्ण होणार आहे आणि चौकशी अंती जे जे काही त्यामध्ये दिसेल ते आम्ही आमचं सरकार करेल. देवेंद्रजींनी मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सूचना दिल्या आहेत. आणि आता तर आमच्याकडे एवढं प्रकरण आहे, पण अजूनही मी वारंवार सांगतो की या महाराष्ट्राच्या कुठल्याही नागरिकांना तक्रार करायचा अधिकार आहे. महसूल खात्यामध्ये, नोंदणी खात्यामध्ये जर आपल्याला काही गडबड वाटली तर मी दिवसभर मंगळवार बुधवार तक्रारी ऐकतोच. या राज्यामध्ये जर आमच्या अधिकाऱ्यांनी काही चुका केल्या असतील किंवा प्रशासनाकडून काही चुका झाल्या असतील तर सरकार ऐकायला तयार आहे. वडेट्टीवारला माझी विनंती आहे की त्यांनी मला पत्र दिलं, त्याची चौकशी करू. नाही, असा कुठलाही स्वतंत्र लढा सांगितला नाही आहे. महायुतीत लढा सांगितला आहे. ज्या ठिकाणी शक्य आहे त्या ठिकाणी महायुती होणार आहे. कालच माझी आशिष जयस्वालशी बोलणं झालं नागपूर जिल्ह्याबद्दल, आणि जिथे होणार नाही तिथे मैत्रीपूर्ण लढू, आणि मैत्रीपूर्ण लढताना कुठलाही मतभेद मनभेद होणार नाही. मी मेळघाट, चिखलदरा, अचलपूर आणि अंजनगाव सुर्जी या भागामध्ये दौरा करणार आहे आणि या दौऱ्यामध्ये दोनही शेतकऱ्याला आम्ही जे जवळपास साडेपाचशे कोटी रुपये दिले आहेत त्याचं वाटप चालू आहे की नाही हे तपासणार आहे आणि आमच्या काही बैठकी आहे कार्यकर्त्याच्या. नाही, आता त्या त्या ठिकाणी वेगवेगळ्या लढती आहे, त्या स्थानिक लढतीवर आपल्याला आज भाष्य करता येणार नाही, पण महायुतीमध्येच त्या ठिकाणी जावं असं आम्ही सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळं निश्चितपणे काही ना काही मार्ग निघेल. हे पाटलांचा बोलण्याचा वेगळाच त्या ठिकाणी म्हणणं होतं. त्यांनी सांगितलं की आमचं सरकार कर्जमाफी करणार आहे, पण त्यांनी एक महाराष्ट्रात सध्या जे काही कर्जमाफीबद्दल किंवा तीन तीन कर्जमाफी आपण केल्या त्याउपरही शेतकऱ्यावर कर्ज होत आहे. दोन गोष्टी बघितल्या पाहिजे की शेतकऱ्यावर यानंतर कर्ज होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. त्याकरता काय शासनाने करायचं.
पुणे
समजा कर्जमाफी झाली, आता यावेळी जर कर्जमाफी आपण केली सरकारने, ते करणार आहे, पण त्यानंतर मात्र कर्जबाजारी होऊ नये याकरता राधाकृष्ण विखे पाटलांचं स्टेटमेंट होतं की पुन्हा कर्जमाफी झाली, पुन्हा कर्ज घेतलं, पुन्हा कर्ज घेतलं, पुन्हा कर्ज घेतलं. त्यापेक्षा सर्वांच्याच मनात हे आता सरकार यावर आलं आहे की अनंतर शेतकरी कर्जबाजारी होणे याकरता उपाययोजना करायच्या आहेत, त्या करणार आहोत. आणि यावेळी मात्र जी समिती आम्हाला रिपोर्ट देणार आहे, धनदांडग्या किंवा ज्याचे इन्कम टॅक्स पेअर शेतकरी आहेत त्यांना सोडून ज्या शेतकऱ्याला खरी गरज कर्जाची आहे, कर्जमाफीची आहे, त्यांच्या बाजूने सरकार उभं राहणार आहे. साडेनऊ हजार कोटी रुपये निधी खाली गेला आहे.
या आठ दहा दिवसामध्ये हजार हजार कोटी रुपये प्रत्येक तीन दिवसांनी चालले आहे. संपूर्ण निधी खाली जाईल. शेवटी एवढे मोठा शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे महाराष्ट्रामध्ये, एकावेळी सर्व शेतकऱ्यांना जात नाही, पण जे काही ऑनलाईन सिस्टीम आहे त्या माध्यमातून संपूर्ण शेतकऱ्यांना नुकसान भरपाई जाणार आहे. कुठलाही शेतकरी रा शिल्लक राहणार नाही याची काळजी सरकारने घेतली आहे. प्रत्येक कॅबिनेटमध्ये माननीय मुख्यमंत्री पहिल्या विषयामध्ये, मंत्रिमंडळाच्या पहिल्या विषयामध्ये हाच विषय असतो की किती शेतकऱ्यांना पैसा पोहोचला, किती राहिला, हा विषय आमचा असतो. माननीय मुख्यमंत्री आढावा घेतात आणि प्रत्येक कॅबिनेटला हे सांग सांगितलेलं आहे की शेतकऱ्याचा पूर्ण निधी जावा.